लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी तालुक्यातील वासाळी बारी घाटात महिलेचा मृतदेह सापडल्याची घटना शनिवारी उघडकीस आलेली होती. या घटनेचा उलगडा झाला असून प्रेम प्रकरणातून प्रियकराच्या कुटुंबियांनी प्रियसीचा गळा आवळून मृतदेह घाटात फेकून दिल्याचा उघड झालाय. मृत महिलेचा प्रियकर आणि त्याच्या कुटुंबियांसह 7 संशयितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. बोरीची वाडी येथे ही धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. झुनकाबाई दशरथ भले असे मृत महिलेचे नाव आहे. रविवारी 18 ऑगस्टपासून ती बेपत्ता होती. झुनकाबाईचा पती मृत झालेला आहे. शिवाजी नंदू मेंगाळ यांच्याशी तिचे प्रेमसंबंध होते. या प्रेम प्रकरणाला शिवाजी यांच्या पत्नीसह त्यांच्या कुटुंबियांचा विरोध होता. शिवाजी नंदू मेंगाळ, सागर शिवाजी मेंगाळ, विकास शिवाजी मेंगाळ, मीनाबाई शिवाजी मेंगाळ, सविता निवृत्ती गांगड यांच्यासह नवनीत गतीर, विनोद गोडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 18 जुलै रोजी झुनकाबाई आणि शिवाजी रात्री उशिरा बोरीचीवाडी येथे पोहोचले. शिवाजीनं तिला रस्त्यावर सोडून देत घर गाठलं. काही वेळानंतर त्याच्या कुटुंबातील सदस्यांनी झुनकाबाई हिचा दोरीनं गळा आवळत तिला मारलं. ती मृत झाल्यानंतर दोघा युवकांच्या मदतीनं तिचा मृतदेह बारी घाटात वासाळी हद्दीत झाडाझुडपात फेकून देण्यात आलेला होता. घोटी पोलिसात झुनकाबाई बेपत्ता असल्याची तक्रार दाखल होती. तपासात घटनेचा उलगडा झाला. मृत झुनकाबाई दशरथ भले हिचा भाऊ बाळू गोडसे यांनी याबाबत फिर्याद नोंदवलेली होती. दरम्यान झुनकाबाई यांच्या खुनाप्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 7 जणांना अटक केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.